तर माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, ज्येष्ठ गायक भूपेन हजारिका आणि नानाजी देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि देशातला सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे भारतरत्न पुरस्कार आहे आणि नानाजी देशमुख आणि भूपेन हजारिका यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर करण्यात आलाय. तर देशाच्या राजकारणातील योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याची नोंद घेऊन माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनाही हा पुरस्कार मोदी सरकारकडून जाहीर करण्यात आलाय.
भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा पुरस्कार कुणाला दिला जावा यासाठी पंतप्रधान नावांची शिफारस करत असतात. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचे देशाच्या राजकारणातील योगदान मोठं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यावरही ते राष्ट्रपती पदावर होते. दिल्लीच्या राजकारणातील अनेक गोष्टी मला प्रणवदांमुळे समजल्या असं पंतप्रधानांनी त्यांच्या भाषणात म्हटलंय. तसंच मागील वर्षी माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी संघाच्या कार्यक्रमातही हजेरी लावली होती आणि तिथेही त्यांनी आपले स्पष्ट आणि परखड विचार मांडले होते. त्यांच्या याच कार्याचा गौरव आता मोदी सरकारतर्फे करण्यात आलाय. भारतरत्न प्रणव मुखर्जी 1969 पासून राजकारणात सक्रिय, माजी राष्ट्रपती, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्रीपद भूषवलं. 2008 साली पद्मविभूषणनं सन्मान. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रणव मुखर्जींचं ट्विटरद्वारे अभिनंदन केलंय. मोदी आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, प्रणवदा हे आमच्या काळातील सर्वोत्तम राजकारणी होते. त्यांनी दशकानी दशकं अविरत या देशाची सेवा केली आहे. त्यांच्या अगाध ज्ञानाला आणि बुद्धिमत्तेला तोड नाही. त्यांचा भारतरत्न पुरस्कारानं गौरव होतोय. ज्येष्ठ गायक भूपेन हजारिका यांनाही मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालाय. भूपेन हजारिका यांनी त्यांचं सगळं आयुष्य हे संगीत आणि गाण्यासाठी वेचलं. एक पहाडी आवाजाचा गायक अशी त्यांची ख्याती होती. भूपेन हजारिका हे त्यांची गाणी स्वतः लिहित आणि संगीतबद्ध करत. रुद्राली या सिनेमातील दिल हुमहुम करे हे त्यांचं गाणं आजही लोकांच्या मनात रुंजी घालतं. भारतरत्न मरणोत्तर भूपेन हजारिका, प्रसिद्ध गीतकार, संगीतकार आणि गायक, कवी, चित्रपट निर्माते, लेखक. 1975 मध्ये राष्ट्रीय पुरस्कार, 1992 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार, 2011 मध्ये पद्मभूषण पुरस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विटद्वारे अभिनंदन केले. मोदी आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, भूपेन हजारिकांच्या गीत आणि संगीताची तारीफ ही पिढ्यानपिढ्यांकडून केली जात आली आहे. त्यातून न्याय, समता आणि बंधुभावाचा संदेश दिला गेलाय. भूपेन हजारिका यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्यानंतर आसाममधील त्यांच्या सादिया या मूळ गावी आणि घरात एक प्रकारचं आनंदाचं वातावरण होतं आणि संपूर्ण गावातच जणू एक सण आणि उत्सवाचं वातावरण दिसून येत आहे. भूपेन हजारिकांचे बंधू समर हजारिकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती ऐकूया.
फैमिली मेंबर भी अभी जो बाहर बाहर है, सब जब इकट्ठा होगा, अभी फोन से हम लोग बात हुआ है, मैं खुशी हूँ, बहुत खुशी हूँ, बहुत। We are very much proud, we are feeling very much proud and thanks to Assam and in Government of India.
Chandikadas Amritrao Deshmukh उर्फ नानाजी देशमुख यांनाही मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. हिंगोली जिल्ह्यातील कडोळी या गावी जन्मलेल्या नानाजींनी प्रथम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून कार्य केलं. पुढे काही वर्ष त्यांनी देशाच्या राजकारणात प्रमुख भूमिकाही निभावली. पांचजन्य, राष्ट्रधर्म आणि स्वदेश या नियतकालिकांचे कामही त्यांनी काही काळ पाहिलं. राजकारण आणि सत्ताकारणाच्या मर्यादा लक्षात घेऊन अखेरीस त्यांनी शाश्वत विकास साधणारं असं समाजकार्य करायचं ठरवलं. भारतरत्न मरणोत्तर नानाजी देशमुख. युपीच्या गोंडा जिल्ह्यात सिंचन कार्य, 40,000 कूपनलिकांच्या माध्यमातून सिंचन. भारतातील पहिलं ग्रामीण विद्यापीठ उभारलं. MP युपीतील 250 गावं दत्तक घेत विकास. 1999 साली राज्यसभेवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विटद्वारे अभिनंदन केलंय. मोदी आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, ग्रामीण भारताच्या विकासासाठी नानाजी देशमुखांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. गावातील लोकांना सशक्त बनवण्यासाठी नानाजींचं कार्य अनमोल आहे. तब्बल 4 वर्षांनंतर भारतरत्न पुरस्कारांची घोषणा झाली. येत्या काही दिवसात एका छोटेखानी कार्यक्रमात ह्या दिग्गजांचा राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. Bureau report, TV9 Marathi.